जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे अडोतीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे किंवा मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असं म्हटलेलं आहे, भ्रमे नाडळे वीतते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनी आले, देहे बुद्धीचा निश्चयो जाटळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना, जय जय रघुवीर समर्थ. शेवटच्या चरणामध्ये पुन्हा एकशे सदोतीस क्रमांकाच्या श्लोकामध्ये जुने ठेवणे मीपणे आकळेना असंच समर्थांनी म्हटलेलं आहे. पहिल्या चरणामध्ये ते असं म्हणतात, भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले. भ्रम भ्रम झाला की मनुष्याला समजत नाही, बुद्धिभ्रंश, भ्रम होतो. आपण काय करत आहोत हे त्या मनुष्याला समजत नाही. आपल्याजवळ काय आहे, आपण कुठे काय संपत्ती ठेवलेली आहे हे तो विसरून जातो भ्रमामुळे. आणि म्हणून म्हटलेल्या भ्रमे नाडळे वीत ते गुप्त झाले. मग त्याला भ्रमविरा भ्रम झालाय म्हणून त्यांनी त्याची जी संपत्ती आहे ती कुठे ठेवली आहे हे तो विसरून गेला. पुढे ते म्हणतात जीवा जन्म दारिद्र्य ठाकून आले. आणि मग तो विसरून गेल्यामुळे काय होते की दारिद्र्य त्याला प्राप्त होते. आता याचा अर्थ आपण असा पाहिला, संपत्ती आणि दारिद्र्य, वित्त आणि दारिद्र्य, वित्त गेलं दारिद्र्य आलं. परंतु आपण जर पाहिलं, माझ्या मते असं मला वाटते, भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले. जशा प्रकारे भ्रम निर्माण झाला की वित्त कुठे ठेवलाय ते समजत नाही, त्याचप्रमाणे आपल्या देहबुद्धीला भ्रम झालेला असतो. कशाचा भ्रम झालेला असतो? तर आपलं आत्मस्वरूप काय आहे, आपलं आत्मसुख कशात आहे, हे ही संपत्ती आपली आत्मसुख, आत्मानंद, आपल्या मनाला वाटेला वाटेल असा आनंद, प्रभूच्या चरणी लीन होणं हा आपला आनंद आहे. परंतु तो आपण भ्रमामुळे विसरून जात आहोत आणि म्हणून आपल्याला दारिद्र्य येते. म्हणजे अर्थातच आपण अज्ञानी होतो. आपल्याला समजत नाही, आपण देहबुद्धीचाच विचार करत राहतो आणि म्हणूनच आपण अज्ञानी समजल्या जातो. पुढे ते म्हणतात देहबुद्धीचा निश्चय टळेना.
देहबुद्धी माणसाला अहंकार, देहबुद्धी माझं, मी, मला, हा जो अहंकार आहे, हा जो गर्व आहे, हा गर्व त्याचा नाहीसा होत नाही. नाहीसा केव्हा होतो? तर तो जेव्हा सज्जनांच्या संगतीत राहतो, तो जेव्हा मीपणा विसरतो, तो जेव्हा आत्मसुखासाठी परमेश्वराच्या चरणी लीन होतो, मनात आणि आपल्या हृदयामध्ये फक्त भगवंताचे नामस्मरण करतो, तो देहबुद्धीला विसरून जातो. परंतु सर्वसामान्य मनुष्य जो आहे तो देहबुद्धीचा विसर त्याला पडत नाही. मी, माझं, मला यामध्येच तो गुंतलेला असतो आणि म्हणून ते म्हणतात जुने ठेवणे मीपणे आकळेना. पुन्हा जुने ठेवणे याचा अर्थ आपण पहिल्या चर श्लोकामध्ये पाहिलेला आहे की आपलं आत्मस्वरूप, आत्मानंद, आत्मसुख हे आपल्याला कळतच नाही काय आहे ते, आणि आपण देहबुद्धीचाच विचार करत राहतो. आपल्याजवळ सर्व आहे, आपल्याजवळ आपलं स्वतःचं आत्मसुख आहे, आपल्यामध्ये आपण आपल्या मनाला तयार करू शकतो, आपण आपल्या मनाला आकार देऊ शकतो, परंतु आपण तसं करत नाही. का? तर आपण फक्त देहबुद्धीचा विचार करतो. आपल्याजवळ आहे परंतु भ्रमामुळे आपण विसरलेलो असतो. ज्याप्रमाणे कस्तुरी मृग असतो, त्याच्या नाभीमध्ये कस्तुरी असते, परंतु तो त्या कस्तुरीच्या सुगंधात नुसता इकडे तिकडे सुसाट धावत असतो की सुगंध कुठून येतोय. त्याचप्रमाणे मनुष्याचं आहे की आपल्याजवळ आत्मसुख आहे, आत्मानंद आहे, आपल्या मनाला आपण आकार देऊ शकतो, परंतु आपण आपल्यामध्ये असूनही आपण ते करत नाही. आपण त्याचा इतरत्र देहबुद्धीचा विचार न करता करता देहबुद्धीचा विचार करून आपण फक्त आणि फक्त त्या माझं, मी पण आणि मला काय पाहिजे यामध्येच गुंतलेलो असतो. मला जेवढा अर्थ समजला तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांमधून निश्चितपणे आपल्या मनाने कसं वागावं, आपल्या मनाने कसं राहावं हे या श्लोकामधून आपल्याला समजून येतं. जर आपण ते श्लोक पाठांतर केले आणि त्याचा अर्थ जर आपण जाणून घेतला तर निश्चितच आपण एक चांगला मनुष्य, एक सज्जन मनुष्य म्हणून बनण्यास मदत होईल. आणि हेच मनाचे श्लोक जर आपण आपल्या घरातील लहान मुलांना ऐकवले, त्यांना त्याचा अर्थ सांगितला तर निश्चितच त्यांना फायदा होईल. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.